आज अ, Solapur महानगरपालिकेमध्ये अ, सर्व जे वेगवेगळ्या संस्था आहेत, कंपनीज आहेत, अ, बँकांचे पण प्रतिनिधी होते. तर या सर्वांशी आम्ही चर्चा केली आणि आपल्या वेगवेगळ्या ज्या सी एस आरच्या माध्यमातून, कारण अ, महानगरपालिकेचा जो निधी आहे तो लिमिटेड आहे आणि बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी असतात की ज्याच्यामध्ये आम्हाला अ, समाजसेवी संस्था, विशेषतः पर्यावरण असेल, अ, सफाईचे का विषय असतील, पाण्याचे विषय असतील, या संदर्भात वेगवेगळ्या संघटना काम करण्यास सुद्धा इच्छुक असतात. त्यांना क- कशा पद्धतीने आमच्याकडं क- काम करता येईल आणि त्यासाठी आम्ही एक सेपरेट सी एस आर sale सुद्धा उभा केलेला आहे. अं, याच्यामध्ये आमचे ॲडिशनल कमिशनर त्याचे अध्यक्ष आम्ही त्यांना केलेला आहे आणि अं, जास्तीत जास्त नागरिकांनी आणि सामाजिक संस्थांनी अं, ते कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टी आमच्या अं, हातभार आम्हाला मदत करू शकतात. तर त्यासाठी आमची महानगरपालिका ओपन आहे आणि कुठलीही सामाजिक संस्था अं, म्हणजे आर्थिक स्वरूपात किंवा वस्तू स्वरूपात किंवा सेवेच्या स्वरूपात आम्हाला कुठलीही मदत करू इच्छित असतील तर नक्कीच आम्ही त्यांचा welcome करू, त्यांचा म्हणजे त्यांचं आमच्याकडून स्वागतच आहे. तर सर्व नागरिकांना, सामाजिक संस्थांना आवाहन आहे की सी एस आर स्वरूपात कुठली सेवा मदत अं, लागल्यास नक्की आमच्याकडून सी एस आर आम्ही नुकताच एस्टॅब्लिश केलेला आहे. तर आमच्याकडे ॲडिशनल म्युन्सिपल कमिशनर किंवा मला भेटून नक्कीच तुमचा कुठला प्रस्ताव असेल तर आम्हाला मदत करा.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.